नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. अशातच सिनेसृष्टीला मोठा धक्का बसला आहे, कारण एक निखळता तारा हरपल्याची माहिती समोर येत आहे. तर चला पाहूया कोणते आहेत ते अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. ज्येष्ठ बॉलिवूड अभिनेते मनोज कुमार यांनी या जगाचा निरोप घेतला आहे. वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. अभिनेते आणि चित्रपट दिग्दर्शक मनोज कुमार यांचे मुंबईतील कोकिलाबेन रुग्णालयात निधन झाले आहे. मनोज कुमार यांचे शुक्रवारी निधन झाले आहे. त्यांच्या निधनानंतर देशभरात शोककळा पसरली आहे. अभिनेत्याच्या निधनाने चित्रपटसृष्टीत पुन्हा शोककळा पसरली. आपल्या चित्रपटामधून देशभक्ती आणि समाजाचे गंभीर प्रश्न मांडणाऱ्या या ज्येष्ठ अभिनेत्याला जगाचा भारत कुमार म्हणून संबोधले गेले होते. तर मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार प्रदीर्घ काळापासून मनोज कुमार आजारी होते. प्रकृती अस्वास्थ्यामुळे काही दिवसापूर्वीच त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले होते आणि अखेर त्यांची प्राणज्योत मालवली आहे. भारतीय चित्रपटसृष्टीत भरत कुमार म्हणून त्यांना ओळखले जात होते. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून मनोज कुमार या सुप्रसिद्ध अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.